आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरात मोकाट गायींचा उच्छाद कायम, नगरपालिका प्रशासनाने उपाययोजना करण्याची केली मागणी. सटाणा. मागील काही दिवसांपूर्वी कळवण येथे गायींच्या हल्ल्यात एका वृद्ध इसमाचा मृत्यू झाला. ही घटना ताजी असताना सटाणा शहरातही मोकाट गायींनी उच्छाद मांडलाय. याकडे नगरपालिकाकडे अनेकांनी निवेदन देऊन मोकाट गायींचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात आली होती. पण निवेदन देऊन महिना झाला तरी अद्यापही नगरपालिका प्रशासनाने या मोकाट गायींचा बंदोबस्त केलाच नाही. सटाणा नगरपालिका काही दुर्घटना घडण्याची वाट बघत आहे का, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. सटाणा शहरातील 60 फुटी रोड, महात्मा गांधी चौक, बाजार गल्ली, सरकारी दवाखाना रोड, भाक्षी रोड तसेच शहरातील मुख्य रस्त्यालगत या मोकाट गायींनी अक्षरशः उच्छाद मांडला असून यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. आणि मागील 2-3 दिवसापूर्वी भाक्षी रोडवरील एका नगरमध्ये दोन गायींची टक्करचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत होते. तरीही याची दखल प्रशासनाने घेतली नव्हती. मागील काही दिवसांपूर्वी कळवण येथे मोकाट गायींच्या हल्ल्यात एका वृद्ध इसमाचा जागेवरच मृत्यू झाला होता. त्यामुळे सटाणा शहरातील सर्वपक्षीय नागरिकांनी सटाणा नगरपालिका प्रशासनास निवेदन देऊन मोकाट गायींचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली होती. पण निवेदन देऊन महिना झाला तरी अद्याप मोकाट गायींचा बंदोबस्त करण्यात आला नाही. कदाचित नगरपालिका प्रशासन एखादी दुर्दैवी घटना घडण्याची वाट बघत आहे, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.